पैठणी मिळाली चौथ्या क्रमांकात.
पैठणी. तुम्हाला?
आम्ही खेळाचा आनंद घेतला आणि आज सगळे सहभागी झाल्यामुळे आम्हाला आनंद वाटला.
म्हणजे तुम्हाला खूप आनंद झालेला आहे. सर्व या महिला या खेळामध्ये सहभागी झाल्या, त्याच्यामुळं ताईंना खूप आनंद झालेला आहे. तुम्हाला काय मिळालं ताई?
मला मानसिक समाधान आणि खूप आनंद झाला. आणि एक सांगू इच्छिते, ह्या शिवराय मित्र मंडळाचं एक वैशिष्ट्य आहे की हे ह्या मंडळातले सर्व पोरं पहिलंच निर्व्यसनी आहेत आणि यांनी ह्या वर्षीचा देखावा जो व्यसनमुक्तीचा केलेला आहे तो व्यसनमुक्तीचा देखावा बघून प्रत्येक आईला, प्रत्येक बहिणीला, प्रत्येक पत्नीला मनोमन आनंद झालेला आहे आणि सगळ्यांच्या इच्छा या शिवराय मित्र मंडळांनी पूर्ण केलेल्या आहेत व्यसनमुक्तीचा. आणि त्यामुळे मला शिवराय मित्र मंडळांच्या सर्व सभासदांचा खूप अभिमान आहे.
आता मी शिवराया मित्र मंडळ नवी सांगवी साई चौकामध्ये आहे. या मंडळाने आज महिलांसाठी पैठणीचा खेळ आयोजित करण्यात आलेला होता. तर त्यातील काही महिलांना नथ, साडी आणि काही इतर बक्षिसं त्यांना आज इथं वाटप करण्यात आलेलं आहे. तर ताई, तुम्हाला आज काय बक्षीस मिळालं?
मला आज इथे नथ मिळालेली आहे.
नथ मिळाली का तुम्हाला?
कार्यक्रमात सहभाग घेतला, आनंद मिळाला.
अच्छा, आनंद मिळाला ताईंना. तुम्हाला?
रिंग मिळाली.
रिंग मिळाली. कशाची रिंग आहे दाखवा. हां, धन्यवाद. तुम्हाला?
पैठणी मिळाली.
पैठणी, अरे वा. तुम्हाला?
पैठणी मिळाली.
पैठणी मिळाली ताईंना. तुम्हाला?
आम्ही खेळाचा आनंद घेतला आणि त्याचबरोबर आम्हाला वाउचरसुद्धा भेटले.
धन्यवाद. तुम्हाला ताई काय मिळालं?
पैठणी मिळाली चौथ्या क्रमांकात.
पैठणी. तुम्हाला?
आम्ही खेळाचा आनंद घेतला आणि आज सगळे सहभागी झाल्यामुळे आम्हाला आनंद वाटला.
म्हणजे तुम्हाला खूप आनंद झालेला आहे. सर्व या महिला या खेळामध्ये सहभागी झाल्या, त्याच्यामुळं ताईंना खूप आनंद झालेला आहे. तुम्हाला काय मिळालं ताई?
मला मानसिक समाधान आणि खूप आनंद झाला. आणि एक सांगू इच्छिते, ह्या शिवराय मित्र मंडळाचं एक वैशिष्ट्य आहे की हे ह्या मंडळातले सर्व पोरं पहिलंच निर्व्यसनी आहेत आणि यांनी ह्या वर्षीचा देखावा जो व्यसनमुक्तीचा केलेला आहे तो व्यसनमुक्तीचा देखावा बघून प्रत्येक आईला, प्रत्येक बहिणीला, प्रत्येक पत्नीला मनोमन आनंद झालेला आहे आणि सगळ्यांच्या इच्छा या शिवराय मित्र मंडळांनी पूर्ण केलेल्या आहेत व्यसनमुक्तीचा. आणि त्यामुळे मला शिवराय मित्र मंडळांच्या सर्व सभासदांचा खूप अभिमान आहे आणि मी त्यांना खूप खूप आशीर्वाद देते. या शिवराय मित्र मंडळाचं नाव अख्ख्या भारताच्या नकाशावर मी बघायला मला मिळेल मरायच्या आतमध्ये.
नक्कीच ताईंनी खूप अशी छान प्रतिक्रिया दिली आहे त्यांनी. जो या मंडळाने, शिवराया मित्र मंडळाने जो आदर्श संदेश दिलेला आहे, एका महिलेने आपले हे जे नारी शक्तीने खरोखरच एक चांगला संदेश यातून दिला आहे की या शिवराया मित्र मंडळाने जो नशामुक्त भारतचा जो संदेश दिलेला आहे त्यांना खूप तो आवडलेला आहे. धन्यवाद ताई. तुम्हाला काय मिळालं ताई?
पैठणी मिळाली.
पैठणी.
खेळाचा खूप आम्ही आनंद घेतला, खूप आम्हाला मजा आली आणि आम्हाला पैठणी भेटली.
नक्कीच धन्यवाद. शिवराया मित्र मंडळाचं खरं तर सर्व महिला मंडळींनी कौतुक केलेलं आहे. अशाच प्रकारे हा खेळ महिलांसाठी घेतला जावा, सामाजिक उपक्रम गणेशोत्सवाच्या काळात घेतले जावेत, तसेच या मंडळाकडून समाजाची सेवा केली जावी आणि नशामुक्त भारत घडला जावा, हीच यापुढे गणपती बाप्पाला मी विनंती करतो. नवी सांगवी, MAJHA INDIA NEWS, Pimpri Chinchwad.